संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा अवघड असा दिवे घाट सर करून आज सासवड मुक्कामी आहे. काल सासवडमध्ये आगमन झालं आणि आज सासवडमध्ये मुक्काम आहे आणि थोड्याच वेळामध्ये आता संत सोपान काकांचं देखील प्रस्थान होणार आहे. मात्र वारकऱ्यांनी असा अवघड असा हा दिवे घाट चढल्यानंतर वारकऱ्यांचे पाय चालून चालून भरून येतात आणि त्यांची मनोभावे सेवा करण्यासाठी काही डॉक्टर्स टीम देखील सासवडमध्ये सज्ज असते. गेली अनेक वर्ष ते उपक्रम करतात. थेट त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. डॉक्टर, आपलं नाव सांगा आणि आपण किती वर्षांनी सेवा करताय?
माझं नाव आहे डॉक्टर भगवान नारखेडे आणि मी माऊलीच्या या पालखी सोहळ्यामध्ये गेले 30 वर्ष वैद्यकीय मेडिकल व्हॉलंटिअर म्हणून येत आहे. आणि आमचा इथे 3 प्रकारे सेवा चालते. आमच्या 4 ॲम्ब्युलन्सेस आहेत. ॲम्ब्युलन्सेसमधनं आम्ही त्यांना मेडिसिन डिस्पेन्सिंग म्हणजे किरकोळ जे आजार असतात, सर्दी, ताप, खोकला, उलटी, जुलाब यांच्यावर औषधं देतोच. त्याच्याहून जास्त जे पेशंट सिरियस असतात, ज्यांना सलाईनची गरज असते, त्यांना IV fluid द्यायची व्यवस्था आहे, इंजेक्शन द्यायची व्यवस्था आहे. त्याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे ड्रेसिंगचे डिपार्टमेंट आहे, जे चालून चालून त्यांच्या पायाला जखमा होतात किंवा ॲब्सेस होतात, त्यासाठी आमची एक टीम ऑफ डॉक्टर्स आहेत, ती ड्रेसिंग कंटिन्युअस करत असते. आणि मालिश, तुम्ही इथं बघताय, मागे तुम्हाला दिसत आहेत की आमची एक टीम आहे जे त्यांच्या पायाला, कमरेला आणि संपूर्ण जिथे जिथे त्यांना पेन होतो गुडघ्यांना मालिश करून देते. अशी ही सेवा श्री संत सेवा संघ हे trust, Rotary Club of Karvenagar आणि अजून आमचे बरेचसे NGOs आहेत, ससून हॉस्पिटलचे काही डॉक्टर्स आहेत, काशीबाई नवले, श्रीमद तळेगाव मेडिकल कॉलेज आणि यांचे इंटर्न्स आणि सर्वांच्या मदतीने आपण ही सेवा करत असतो.
मित्रो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्रो, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी bankofmaharashtra.inवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
सेवा केल्यानंतर काय तुमचा भावना आहे? इतके वर्ष तुम्ही कंटिन्यू करताय, काय पुण्य मिळतं?
वारकऱ्याची सेवा करताना जो आनंद होतो हाच आम्हाला दरवर्षी परत परत यायला इथे प्रवृत्त करतो आणि त्यासाठीच आम्ही सगळे येतो. असं आहे आमच्या वैद्यकीय सेवेचं जे आम्हाला सांगितलं गेलं असतं की बाबा लोकांची सेवा हेच तुमचं परम ध्येय आहे, ते इथे आम्हाला थोड्या प्रमाणात का होईना अनुभवायला मिळतं आणि त्याचा आनंद आमचे सगळे डॉक्टर घेतात. त्यामुळे अनेक वर्ष इतक्या गैरसोयी असून देखील सगळे या सेवेशी जोडले गेलेले आहेत.
वारकऱ्यांची सेवा ही परब्रह्म सेवा आहे. काही डॉक्टर्स देखील आहेत, ते देखील ज्या वारकऱ्यांच्या पायाला जखमा झाल्या चालून चालून त्याची मलमपट्टी करतायत. डॉक्टर, काय भावना आहेत? तुमचं कितवं वर्ष आहे आणि कसा अनुभव आहे?
हो, नमस्कार. माझं पहिलंच वर्ष आहे. ॲक्च्युली कसं आहे, भगवान सर आम्हाला 2 इंटर्न चॉईस करतात ते जे स्वतःहून ॲक्च्युली लास्ट इयर माझे सिनियर आले होते इथे वारीला सरांसोबत. आणि मला आपण पुणेकर काय करतो की वारी येते जेव्हा फक्त 2 मिनटासाठी जाऊन बघतो, अर्धा तास 1 तास. मला फक्त खरंच बघायचं होतं की जे वारकरींचं जीवन कसं होतं ते आनंद होऊन महसूस करायचं होतं. आणि डॉक्टर ॲज अ डॉक्टर मला सेवा करून जे आता आनंद होतो आहे असं जे माझ्यासाठी जे MBBS करून हेच मला खरं तरी करायचं होतं. मला स्वतःहून जे आनंद प्राप्त होतो त्याच्यासाठी मी सरांचा आणि मी सगळ्यांचा खूप धन्यवाद करतो आहे आणि खूप आनंद होतो मला इकडे येऊन.
माऊली, काय वाटते तुम्हाला आता तात्काळ सेवा मिळते इथे, जखम झाली आहे, चालून चालून लागलाय,
काय नाही, आनंद वाटते सेवा करल्याबद्दल यांनी.
सेवा करून आनंद वाटतोय.
हो.
माऊली, काय वाटतं तुम्हाला, इथे डॉक्टर्स तुमच्या सेवेला तैनात आहेत, तुमची वारी ही आरोग्यदायी निरोगीदायी होण्यासाठी सर्व जण जबाबदारी घेत आहेत, काळजी घेत आहेत.
हे अगदी महत्त्वाचा आणि आरोग्याच्या दृष्टीतून वारकऱ्यांना ही आरोग्य शासनानं ही चांगली सुरक्षा दिल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.
निश्चितच warkari देखील ह्या डॉक्टरांचे आणि शासनाचे सगळ्यांचे आभार मानतात. ज्यांनी ज्यांनी सेवा दिली त्यांचं खरंच आभार आहेत आणि अशीच वारकऱ्यांची ही वारी निरोगी आणि सुखरूप होण्यासाठी सर्व सेवाभावी धडपड करत असतात. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर फडसह मी प्रीतम पुरोहित, सासवड.